गाव करी ते राव काय करी या म्हणीचा पुन्हा प्रत्यय आलाय. सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातील तेरा गावांनी एकत्र येत पंचक्रोशी दुष्काळमुक्त केलेली आहे. पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट.
माढ्यातली तेरा गावं दुष्काळमुक्तीकडे. जलयुक्त ओढा मिटवेल तहान. लोकसहभागाचा सर्वात मोठा प्रयोग. सोलापूर ढवळज हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, पण हा आता इतिहास होणार आहे, कारण ढवळज परिसरातल्या तेरा गावांनी लोकसहभागातला राज्यातला सर्वात मोठा जलसंधारण प्रकल्प हाती घेतलाय. या गावांना जोडणारा बेंद ओढा हा या गावांची जीवन वाहिनी झालाय. विठ्ठल गंगा प्रकल्पातल्या लोकसहभागामुळे सात कोटींचा प्रकल्प तीन कोटींवर आलाय. पस्तीस किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पावर ठिकठिकाणी ओढेही बांधण्यात येणार आहेत.
अशा प्रकारच्या लोकसहभाग, ह्या संस्थांचा सहभाग, तर त्यातून आपल्याला हे काम चांगल्या पद्धतीने करता येईल. भविष्यकाळात तालुक्याच्या दृष्टीनं जो भाग कधी ओलिताखाली येऊ शकणार नाही असा भाग यामध्ये या बेंदोड्याच्या ह्याच्यामध्ये होतो.
या ओढ्यांमुळे पासष्ट हजार एकर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. दोन नगरपालिका आणि तेरा गावांच्या पाण्याचा प्रश्न निकाली निघणार आहे. याहून मोठी गोष्ट म्हणजे अवघ्या दीड वर्षात हा प्रकल्प कार्यान्वित होणार आहे.
त्या लिफ्ट इरिगेशनचं पाणी आम्ही ह्या बेंदोड्यामध्ये सोडण्याचा आमचा मानस आहे पुढील दोन वर्षाच्या कालावधीमध्ये. एकूण चौतीस किलोमीटरचा ओढा आहे. ह्या ओढ्यावरती तेरा गावा येत आहेत.
आत्ताच झालेल्या अवकाळी पावसामुळे खोलीकरण झालेल्या भागात पाणी साठलंय. येत्या काळात हे काम किती यशस्वी होईल याची ही एक चुणूकच म्हणावी लागेल. Lakhan Adate, Saam T V, Solapur.